सध्या ऊस तोडणी हंगाम सुरू असून पुरुषासह महिला मोठ्या प्रमाणात ऊस तोडणीच्या कामाला आल्या आहेत. थंडीमध्ये ऊस तोडणी करणाऱ्या महिला कामगारांना सामाजिक कार्यकर्त्या तथा जिल्हा महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा सौ वर्षाताई संजय भोसीकर यांनी ब्लँकेटचे वाटप करत मायेची ऊब दिली आहे. कंधार तालुक्यातील पानभोसी येथे ट्वेंटी वन साखर कारखाना जाम जामगा शिवणी तालुका लोहा येथील टोळ्या ऊस तोडणीसाठी आल्या आहेत. यामध्ये पुरुषासह महिलाही मोठ्या प्रमाणात आहेत. यावेळी सौ वर्षाताई भोसीकर यांनी महिला ऊसतोड कामगारांशी संवाद साधला. यावेळी त्यांना थंडीपासून संरक्षण होण्यासाठी ब्लँकेटचे वाटप केले आहे. ऊसतोड कामगारांना आपले घरदार सोडून ऊसतोडीसाठी बाहेरगावी जावे लागते, रानावनात थांबावे लागते. यामुळे मुलांच्या शिक्षणाचे देखील नुकसान होत असते. अशा अनेक समस्या यावेळी ऊसतोड महिलांनी सांगितल्या. कामगारांच्या मुलांसाठी शाळा सुरू करून शिक्षणाची सोय करण्याची मागणी शासनाकडे करणार असल्याचे सौ वर्षाताई भोसीकर यांनी यावेळी सांगितले. त्यांच्या या उपक्रमाबद्दल ऊसतोड कामगार महिला भगिनींचे त्यांनी आभार मानले. समाजातील दुर्लक्षित वर्गाकडे सौ वर्षाताई यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांचे व समाजाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी ऊसतोड कामगार महिला भगिनी व टोळी मुकादम रामेश्वर पवार, रघुनाथ पवार उपस्थित होते.